काय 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 याला नाही न्यायचं कोणीच गावाला, याला गावी न्यायचं नाही. काय सुमित दादा पण तयार झालेला आहे. आमच्या अर्ध्या बॅगा आहेत ना त्या गेल्यात गाडीमध्ये, आता थोड्याशा राहिल्यात दोन तीन. आणि याची धावपळ बघा, धांदळ धांदळ उडाले, धांदळ पोराची. हो, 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 गावाला जायचं, गावाला फायनली दिवस आला गावी जायचा. जायचं जायचं गावी जायचं. टायगर उत्सुक आहे. हा चला लवकर चला, सगळे टाळे बिळे लावायचे नाही का? टाळे नाही लावायचे? हा असंच जायचं घर सोडून उघडं. गाढव गाढव आहेस का? आता असंच दिवसभर हॅ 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 करत बस गाडीत. हे बघा टायगरसाठी गादी गाडीमध्ये मी हे घेतलेली, ही बघा ही गादी टायगरसाठी, कारण गा याला बसायला भेटत नाही ना नीट. आज व्यवस्थित बसल्या बघा गादीमध्ये, वर चादर टाकले. आता माझा बाबल्या मस्तपैकी बसून जाईल व्यवस्थित, है ना तागुली? मस्त वाटतंय. आता मला पण ह्याच्यामुळे इथं ना मांडी घालूनच बसावं लागणार आहे. समोरून एसी चालू आहे ना, त्यामुळे आता बाबल्या बरोबर बसलाय व्यवस्थित. हे बघा आता बरोबर. ते त्याच्यामुळे काय झालंय, मला पण आता पाय खाली ठेवायला जागाच नाही, मला ही मांडी घालून बसावी लागली इथं. या गाद्या आहेत, गाद्या फुगवून अशा व्यवस्थित अशी गादी बसली मस्त. आणि टायगरची पण बसायची व्यवस्था चांगली झाली आता, नाहीतर पहिले कसं व्हायचं, ह्या सीटवर त्याला व्यवस्थित बसताच येत नसायचं, मग ते ब्रेक लागला की डायरेक्ट टायगर पुढं जायचा. पण आता कसं हे मधला स्पेस आहे ना सगळं कव्हर करून टाकलंय त्या गादीने. आणि टायगर मस्तपैकी बसलाय, झोपेल बहुतेक. आज उलटी करतोय का काय काय माहित नाही, तरी बघूया. घेतल्यात पिशव्या वगैरे घेतल्यात, कपडे घेतलेत त्याला, तिथे कपडे ठेवलेत थोडे थोडे असे तुकडे करून घेतलेत. पिशव्या आहेत उलटीला याच्यामध्ये ठेवलेत. आता काय काय किती प्रवास कसा होतोय मी दाखवतेच पुढं तुम्हाला. आता काय काय टायगर कसा व्यवस्थित बसतोय का नाही बसत, नाहीतर मग टायगरला सोडून द्यायचं रस्त्यामध्ये, आहे ना? द्यायचं का सोडून?
थोडा कंटाळा आला त्याचा.
कंटाळा आलाय <laughs> त्याच्यामुळे मी पुढं बसली नाही, पुढे बॅगा ठेवल्यात सगळ्या आणि याला बसवलं इथं. तरी कू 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 चालूच आहे कोंबड्याचं. कसा उभा राहिलाय माझ्या सोनूला, बघतोय पुढं गाडी कशी चालतंय.
टायगर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे.
हा ट्रॅफिक लागले ना म्हणून,
टोल टोलला मुलुंड टोल.
म्हणून टोल नाका आला पण.
हम्म.
तर असा उभा राहिलाय, गादी आहे तरी पण आता तो झोपत पण नाही त्या गादीवर व्यवस्थित. उभा तो उभाच. आणि त्या गादीमुळे हाईट बघा केवढी झाली टायगरची. गादी वाढली ना खालून. हा बस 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 बस, बघा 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 बघा, याला गावाला न्या कुठं न्या तरी हा काही व्यवस्थित बसत नाही आणि काय नाही. झोप म्हणते तो झोपत पण नाही असा. झोपून घे बाबल्या जरा, गाडी हलूच नका म्हणतोय जरा पण. गाडी हल्ली की लगेच उठतो.
हा गाडी आलाय नको, ब्रेक दाबला की लगेच उठायचं. हा बघा हे गोंडस बाळ, हे माझं बाळ बघा कसं, आणि याच्यामुळे माझी हालत करून टाकले पार. आता एवढी मोठी गजा गादी आहे, कसं झोपावं या पोरांनी, कसं राहावं. ते बघा त्याला लगेच अशी याची चलबिचल असते, नीट बसणार नाही. आणि आता जाईपर्यंत हे ह्या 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 आणि अख्खी लाळ गादीवर. हे बघा टपा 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 गळते. टायगर खाली बसतो का तू? खाली बस, नीट बस, बस लवकर, नाही तर सोडतील इथंच ते आपल्याला रस्त्यात, नेणार नाहीत गावाला. हे बरा इकडे बघ टायगर कसं बघतोय, गाडी कशी चालवतात, कशी चालवतात, कशी चालते. पंपावरती गाडी थांबवली आता, गॅस पंपावरती. आणि जरा थांबलोय, दादा येतोय ना पाठीमागून म्हणून. माझं पाय चप्पल पण ना पाय भाजायला लागले याच्यामुळं. ते हे लावायची होती हो, ती गादी फुकवायची होती जरा, ते दोघं आल्यावर फुगूया. त्याला जरा दम नाही, लगेच त्याला वाटतं चालले लोक गाडी घेऊन कुठं. हा गाडी जवळच उभा राहतोय. थांब रे, नो नो, ए टायगर, टायगर इकडे या, इकडे या. पळतोय याला, स्वतःची गाडी कळत नाही का तुला? हा तिकडे गेला उभा राहायला, कुठे गेला? जा हिच्यात, जा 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 ना, गाडीत चल म्हणतोय, दादा येतोय थांब. ते बघ तिकडून गेला आता परत. हा कुठे आहे रे, कुठे गेला टायगर? हा बघ गाडीत जायचं तुला, गाडीत जायचंय, गाडीत जायचंय, गाडीत जायचंय, बापरे गाडीत जायचं तुला. हा गाडी चालू नाही होत टायगर, चालू नाही होत, नाही होत. फिर गोल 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 गोल. थांब, आपल्याला हे करायचंय, थांब. कुठे गेला, कुठे गेला? सगळी हवा काढून टाकलेली. तपासतो तर बघा त्याला कुठे बांधून ठेवलंय. आपण जाऊया, ते आपल्याला प्रांजलीमध्ये भेटतील हो. आपण मला तिथं ते हे पण घ्यायचं ना सरळ गावमध्ये, हा भाजी पण घ्यायची, त्यांना मला डायरेक्ट प्रांजलीमध्येच भेटा आता. हा का गादीची हवा काढली टायगरनी, गादीची हवा सगळी निघून गेली, म्हणजे कमी भरलेली, आता डायरेक्ट पंपानी भरली हवा. थांब बाबुडी थांब, टायगर आवाज देतो.
दरवाजा नीट लाव, दरवाजा नीट लाव.
नीट लावती. त्याला वाटलं मी आता चालली सोडून त्याला इथं, म्हणून तो कॉल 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 करत बसलाय. तर व्यवस्थित झाली एकदम मस्त तिथे. आता आम्ही डायरेक्ट प्रांजली हॉटेलमध्ये लोकांना भेटूया. गरम किती झालंय मला, घाम झालाय मटणाचा. टायगरला तिथं बांधून ठेवलंय. कारण
उसको देख के मैं इधर ले रहा हूँ.
ले ना इधर से.
कुछ नाही करेगा, काटेगा नाही.
भरोसा काय यार?
नाही बाबा,
नाही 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 नाही, फ्रेंडली आहे तो, टेन्शन नका घेऊ. तसं नाही काय, त्याला गाडीत यायचं, त्याला वाटतं आम्ही चाललो निघून. आपण डायरेक्ट आता भेटूया तिथे का? हा चल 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 चल, तुला आणते थांब. डायरेक्ट गाडीत जाऊन बसायचं आपण. हा, तिकडे तिकडे जायचं नाही कुठं. हा हा जा. चला गए अंदर. ते घाबरतायत, त्यांना वाटतं चावेल.
उसको देख के कोई भी डरेगा.
हाँ
ऐसा कुछ नहीं करता.
मतलब देख के तो आदमी नॉर्मल डरेगा.
हाँ, आपको मालूम नहीं ना, हमको मालूम है ऐसा.
हो तो है ये.
हाँ
ये खास कर इसके लिए बनाया है क्या ये?
आता पण व्हिडिओज बनवत होते तुम्ही?
हाँ,
हाँ हाँ हाँ,
अरे वा,
गादी उसके लिए बैठने
इसके लिए खाली ये गादी ले ली है.
अरे वा.
कंफर्टेबल बैठने को.
तो बसत नाही ना व्यवस्थित, पुढं असं ब्रेक लागला की हे खड्ड्यात जातो ना, म्हणून त्याला गादी घेतली.
हा, पण याची खूप हाईट आहे.
हा, हाईट जास्त आहे त्याची. उभं राहिलं की वर टच होतोय तो आता त्या गादीमुळे.
पण बसलाय तो.
क्या नाम है इसका?
Tiger.
Tiger tiger
tiger
Tiger the German.
ये देखना.
नको बोलू, येईल तो अंगावर.
नाही येणार नाही आता त्या.
चलो चलो भर दिया. कितना प्यार है इसको आपसे तुमको?
अरे बच्चे से ज्यादा है.
The German.
आमचा पण ब्लॉग टाकणार तुम्ही?
टाकणार तर उद्या उद्या बघा.
हा टाकणार ना, तुम्हाला पण येणार. उद्याच्या व्हिडिओ चार वाजता व्हिडिओ येतो रोज संध्याकाळचा.
ये आया नहीं क्या?
The German
टायगरचे नवीन मित्र आहेत. गॅस पंपावरती थांबलो होतो तर त्यांना टायगर जरा
आवाला
ये है क्या?
हा यही यही नहीं, ये नहीं
टायगरचा लुक आवडला, टायगरची वागणूक आवडली, त्यामुळं त्यांनी विचारलं
टायगर. हाँ हाँ यही है, अभी ऐड आई है ना.
हाच आहे ना?
हाँ हाँ ये सब शॉर्ट सब्सक्राइब करो तो नोटिफिकेशन मिल जाएगी.
तर त्यांना सांगितलं ठीक आहे. ते पण आता म्हटले आम्ही त्याचा मित्र झालो. आम्ही ते ते
ये भी दबाने का घंटी?
हाँ हाँ,
हाँ, दबाना उसको.
सब दबा दिया. आराम से देखना.
तो कहाँ पे आप इधर के ही हो?
इकडचे नाही, आम्ही उल्हासनगरचे.
हाँ, इधर के उल्हासनगर.
उल्हासनगर. किती नंबर?
उल्हासनगरचे आहेत, मराठी येते ना?
हाँ, येते ना.
हो, मराठी येते ना सर्वांना.
तीन नंबर.
तीन नंबर ना?
तीन नंबर मध्ये, तीन तीन नंबर मध्ये ते श्री श्रीचंद चौक काय,
तीन नंबर, दो नंबर. श्री चौक.
श्री चौक.
श्री चौक आहे ना?
हा,
हा ते
नहीं तो दो नंबर मध्ये या श्री चौक.
ते दोन नंबर मध्ये येतं.
ते दोन नंबर मध्ये काय?
ये ये आपका लड़का है क्या?
हा ये मेरा लडका है, आएगा अभी बाईक पे.
इथंच राहता तुम्ही?
आम्ही घाटकोपरला.
घाटकोपरहून आले?
हा आता आम्ही गावी चाललोय त्याला घेऊन.
अच्छा, कुठे चालले?
आम्ही इथे मड पारगाव माळशेजच्या वरती.
माळशेज.
ते तिकडे येते मी, डॅम आहे तिथे, तिथला आहे.
हा
हो हो.
शॉर्ट व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला समजेल थोडं. बागुडी बाय कर त्यांना. ए टायगर, त्यांना बाय कर. काय नाही, तो दम हे झालाय, त्याला वाटतं मला सोडतील आणि जातील, तो गाडीतच बसून राहतोय.
गरमी नाही सहन होत त्यांना, त्याला ए सी सवय, कंटिन्यू ए सी लागते.
एसी में सोयला है ना.
हाँ, ए सी में दिनभर ए सी, रातभर ए सी.
चल चल, तुला माहिती आहे तुला माहिती आहे कुठं जायचंय कुठं जायचंय तुला माहिती आहे?
अरे हेल्मेट घे इकडे, कॅमेरा तिकडे, कॅमेरा इकडे, कॅमेरा
कुठं जायचंय टायगर? कुठं? इकडं इकडं.
चावी लावून
हे ए ए ए इकडे इकडे या, जाऊ नको आतमध्ये, थांब इकडे ये. काय घ्यायचं टायगर? टायगर टेडी घ्यायचं तुला? घ्यायचं का? हा, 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 हा. हे बघ इथं घ्यायचं का टेडी?
तुझी बॅग.
कुठे जायचं कुठे जायचं? ए तिकडे नको जाऊ, थांब, चाल इकडे या, फिरू नको कू तिकडे, इकडे चल चल, मी चालली, बाय बाय. चल कुठे जायचं? इकडे इकडे चल, नेणार बरोबर. माहितीये तुला? तुला माहितीये? चल मग, चल चल लवकर, तिकडून चल, आतमध्ये नको आता, नको, इकडे चल, इकडे इकडे इकडे, नो इकडं. हे कुठे गेले ते? इथं बसूया, पंखा इथं आहे ना, चालू करतील ना. इथं बसूया. हे पंखे लावा.